नमस्कार मित्रांनो, आज CTETचा रिझल्ट लागला आहे, तो कशा पद्धतीने चेक करायचा याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पहिल्यांदा गुगलवर जाऊन CTET अशा पद्धतीने सर्च करायचं. त्यानंतर सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आहे या पद्धतीने इथं तिरंग्याचं चित्र आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. त्यानंतर इथं CTET जानेवारी 24 अशा पद्धतीनं येईल, त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर CTET जानेवारी 2024 रिझल्ट यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी आपला रोल नंबर टाकायचा आहे. रोल नंबर टाकल्यानंतर आपला रिझल्ट दिसेल. रोल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला रिझल्ट दिसून येईल. त्यानंतर प्रिंट या बटनावर क्लिक करून आपण आपला रिझल्ट पाहू शकता.